ओ ताई, हे धरा, ह्याचं चटपटीत काहीतरी करा.
चालेल. सकाळची वेळ आहे आणि राधिकाला छान चटपटीत काहीतरी खायची इच्छा झालेली आहे. पीठ मळलेलं आहे तर त्याच्यामुळे मला नाही असं वाटत की हे चॅलेंज खूप जास्त अवघड आहे. बटाटे आधी उकडून घेते. बटाटा आकारानं मोठा होता त्याच्यामुळे आपण कट करून घेतलेला आहे, जेणेकरून पटकन तो उकडला जाईल. तीन शिट्ट्या होऊ देऊयात. कणकेला तेल लावून थोडंसं मऊ करून घेते. बटाटा उकडेपर्यंत ही मी प्रोसेस करतीये. जर तुमची इच्छा असेल ना तर बटाट्याचं स्टफिंग झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ही प्रोसेस करू शकता. उंडा करून घ्यायचा आहे मध्यम आकाराचा. जेवढी शक्य आहे ना तेवढी मोठी याची मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण तेल स्प्रेड करतोय. आता याला आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता मी संपूर्ण चपाती कट करत नाहीये. सुरुवातीचा आणि शेवटचा टोक एकमेकांना जोडला गेलेला तसाच ठेवायचा, फक्त मधल्या साईडनं आपल्याला हे कट मारून घ्यायचे. आता या चपातीवरती हा कांदा हे आता अशा पद्धतीनं आपल्याला गोळा करायचा. आणि आता हे असं फोल्ड करायचं. जो मधला भाग आहे ना थोडासा आतमध्ये घ्यायचा, थोडंसं खाली पीठ टाकून घ्यायचं, लाटून घ्यायचं. लाटून झाली आहे. आता भाजून घ्यायची. त्यासाठी आपण तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला होता. हा पराठा आपल्याला मीडियम टू लो फ्लेम वरती भाजायचा आहे, कारण की याचे आपण खूप सगळे लेयर्स मध्ये तयार केलेले आहेत. ते व्यवस्थित असे शेकले जावेत आणि कांदा सुद्धा छान असा वाफलला जावा याच्यासाठी तुम्ही तर बटर किंवा तूप काही वापरू शकता.
आणि असं दाबून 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 हा भाजून घ्यायचा. तुम्ही इथं बघताय कशा पद्धतीनं मस्त असा आपला हा लच्छा पराठा तयार झालेला आहे. खूप जास्त काही अवघड नाहीये, पण तरीही जर तुम्हाला असं वाटलं ना एवढं करण्यापेक्षा ताई आम्ही चपाती लाटू शकतो का, तर हा नक्कीच तुम्ही चपाती सुद्धा लाटू शकता. तेल गरम झाल्यानंतर कढीपत्ता, याच्यामध्ये आपण टाकत आहोत कांदा, एक मध्यम आकाराचा अशा पद्धतीने आपण चिरून घेतलेला आहे. आणि कांद्यासोबतच आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे, म्हणजे छान त्याचा तिखटपणा उतरतो. आणि एक छोटा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. आता आज आपण फ्रँकी करतोय तर त्याच्यामुळे ना ह्या भाज्या खूप जास्त मऊसर अशा शिजवून घ्यायच्या नाहीयेत, हलका असा कुरकुरीतपणा राहिला पाहिजे. ढोबळी मिरची, त्याचबरोबर इथं आपण कोबी घेतलेला आहे. या भाज्या मऊ झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकतोय, हळद पाव चमचा, धणेपूड अर्धा चमचा, अर्धा चमचा मिरची पावडर, याच्यामध्ये आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे, थोडीशी आमचूर पावडर. आता आपण अशा पद्धतीने हा बटाटा हातावरती मॅश करायचा आहे आणि टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ, सोबतच आपण टाकत आहोत खूप सारी कोथिंबीर. हलवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं हे एकत्रित केलेलं आहे. अगदी एखाद दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. मस्त, तुम्ही बघू शकता अप्रतिम अशा पद्धतीचं आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता इथं मी परत तवा घेतलेला आहे, कारण की आपण हे जे पराठे केलेले आहेत ना ते थंड झालेले आहेत. मला काय वाटतं माहितीये का, हे असे जे पदार्थ आहेत ना ते गरमागरम खावेत, म्हणजे पदार्थाची ओरिजिनल चव सुद्धा आपल्याला कळते. त्याचबरोबर एकाच्या ऐवजी माणूस दोन खातं. घरी तयार केलेलं छान फ्रेश असं लोणी लावून घेतेय. मस्त असं हे पसरवून घेऊया. मस्त असा हा नाश्ता होणार आहे. तुम्ही हे टिफिनला सुद्धा देऊ शकता बरं का. गरमागरम फ्रँकी राधिकाला तर देतेच, पण त्याच्या अगोदर मी ट्राय करते. मस्त. आज आपण तयार केलेली ही घरगुती पद्धतीची फ्रँकी अतिशय पौष्टिक अशी आहे. घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.